भारत माता की वंदे वंदे मातरम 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 मातरम. अरे देवा भाऊ तुम आगे बढ़ो, अरे शिवाजी भाऊ तुम आगे बढ़ो.
ना रक्ताच्या ना नात्याच्या, तरीही चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व बहिणी माझ्या जीवाभावाच्या. भर पावसात मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती. चंदगड नगरपंचायत व जिल्हा परिषद पंचायत समिती याचा जणू विजय मेळावाच होता. दिवाळी भाऊबीज निमित्त चंदगड येथे महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार सौ चित्राताई वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती.
तुम्ही भिजता ना, एकदा 5 वर्ष, एक वर्ष तुम्ही भिजला, एक दिवस भिजला तर 5 वर्ष तुमच्या घाम मिळाले, 5 वर्ष भिजत तुमचे. 193 करोड मी आमदार झाल्यानंतर 193 करोडचा निधी चंदगड शहरासाठी दिलाय आणि याच्यानंतर अजून 500 करोड लागते जवळ. शहर तुम्हाला बदलणं दिसेल. तिथे कुठल्याही गटासाठी काम करत नाही, कुठल्या पक्षात नाही, फक्त सर्वांगीण विकास म्हणून आपण काम करतो. आणि ही मागणी केली की जर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, आपल्या मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून सगळ्या जर आम्हाला जर आशीर्वाद दिला, निधी दिला, जनता पक्ष आपल्या पाठीशी एवढा खंबीरपणे उभे आहे, आपल्या लाडका भाऊ देवा आपल्या पाठीशी खंबीर उभे आहे, तर आपण त्यांच्या पाठीशी राहायला पाहिजे नको? राहायला पाहिजेत ना. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, पुण्याला भेटेल तर सांगितलं की 9च्या 9 आपण झेडपी जिंकतोय, पंचायत समिती जिंकतोय, आजरा, चंदगड आणि गडहिंग्लजची नगरपंचायत आपण ताकदीने लढतोय आणि ताकदीने जिंकतोय असा मी शब्द दिलाय आणि या सर्व मार्ग दिलाय. तुमच्या आशीर्वादाने आपण सगळे पोहोचतोय.
भारत माता की वंदे वंदे मातरम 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 मातरम. अरे देवा भाऊ तुम आगे बढ़ो, अरे शिवाजी भाऊ तुम आगे बढ़ो. मातरम मातरम. अरे देवा भाऊ तुम आगे बढ़ो, अरे शिवाजी भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.